आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक वीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष शहीद डॉ.नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा ते जायकवाडी कमान कोदरी रोड गंगाखेडपर्यंत सकाळी सहा वाजता निर्भय मॉर्निंग वॉक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे दाभोळकर, अमर रहे अमर रहे नरेंद्र दाभोळकर अमर रहे, विवेकांचा आवाज बुलंद करूया अशा घोषणा देत निर्भया मॉर्निंग वॉक कार्यक्रम मार्गदर्शन करत संपन्न करण्यात आला. या प्रसंगी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आयोजित निर्भय मॉर्निंग वॉक कार्यक्रमाला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय विलासराव जंगले यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मार्गदर्शन करताना विलास जंगले म्हणाले, फुले शाहू आंबेडकर यांचे विज्ञानवादी विचार महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने डॉ.नरेंद्र दाभोळकर यांच्या पुढाकारातून जनसामान्य माणसात पोहोचवले. त्यामुळेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कायदा करण्यास सरकारला भाग पडले. अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्त्यांसोबतच माननीय प्राध्यापक डॉक्टर एम डी इंगोले, शिक्षक नारायण साळवे, प्रकाश शिंगाडे, सूर्यमाला मोतीपवळे, राहुल साबणे, राजेश समुद्रे, राहुल गायकवाड, रोहिदास लांडगे, गोटमुकले सर, रमेश कातकडे, भीमराव कांबळे, फड साहेब, उत्तम काळे आदींची उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.